आजची वात्रटिका आहे सत्ता धर्म. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 23 जुलै 2025च्या अंकावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. सत्तेच्या माजाला मुजोरीची जोड असते. आजकाल ती जास्तच दिसू लागलेली आहे. म्हणून सत्तेच्या माजाला मुजोरीची जोड असते आणि जनतेलाच कोलण्याची सत्तेला खोड असते. जनतेलाच कोलण्याची सत्तेला खोड असते. सत्तेला खोड असते. ज्यांच्यामुळे आपण सत्ताधारी झालो त्या सामान्य मतदाराला, त्या सामान्य जनतेला कोलण्याचं काम सत्ता करते आणि तेच अधोरेखित करणार हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. सत्तेच्या माजाला मुजोरीची जोड असते. सत्तेच्या माजाला मुजोरीची जोड असते आणि जनतेलाच कोलण्याची सत्तेला खोड असते. जनतेलाच कोलण्याची सत्तेला खोड असते. सत्तेला खोड असते.